साक्री रोड जे के ठाकरे रस्त्यावर महिलेची सोन्याची पोत हिसकावून अज्ञात चोरट्यांचा पोबारा. बुधवारी पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार धुळे शहरातील साक्री रोडवरील कुमारनगर भागात मंगळवारी चोवीस डिसेंबर रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी पत्ता विचारण्याच्या बहाण्याने एका महिलेच्या गळ्यातील तीन तोळ्याची सुमारे दोन लाख रुपये किमतीची सोन्याची पोत हिसकावून पोबारा केल्याची घटना घडली आहे. वांतीबाई लक्ष्मणदास जेठानी या रौनक अपार्टमेंटमध्ये मुलगा आणि सुनेसह राहतात. मंगळवारी सायंकाळी त्या सुनेसोबत खाजगी कामासाठी दुचाकीवरून बाहेर गेल्या होत्या. रात्री घरी परतत असताना कुमारनगर भागातील जे के ठाकरे रस्त्यावर त्यांच्या घराजवळ दुचाकीवर आलेल्या दोन चोरट्यांनी त्यांना थांबवले. पत्ता विचारण्याच्या बहाण्याने चोरट्यांपैकी एकाने वांतीबाई यांच्या गळ्यातील सोन्याची पोत खेचून नेली आणि पळ काढला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. चोरट्यांचे कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या प्रकरणी पुढील तपास धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहेत.